नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ करण्यामागचं एकच कारण आहे, महाराष्ट्र सरकारने केंद्र शासनाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील महावितरण कंपनी बंद करण्याचा किंवा ते कंत्राटी पद्धतीने देण्याचा हा घाट घातलेला आहे. महाराष्ट्रामध्ये स्मार्ट इलेक्ट्रिक मीटर आणण्याचा प्रयत्न जोरात सुरू आहे. या अगोदरच महावितरण तसेच टाटा, रिलायन्स, टोरॅन्टो अशा वेगवेगळ्या इलेक्ट्रिक पॉवर कंपन्या आहेत आणि ह्या महाराष्ट्रामध्ये वितरण करता विभाग करा. महाराष्ट्रात स्वतः विदर्भामध्ये विद्युत तयार होते आणि त्या विदर्भालाच आज महागीची वीज मिळते. विदर्भातील जनतेला आज 7 ते 8 रुपये युनिटप्रमाणे हे मीटरचं त्यांना युनिट द्यावं लागतं आहे. परंतु या महाराष्ट्रातील वीज जे तयार होते ते गोवा आणि गुजरातला त्यापेक्षा स्वस्त दरात जाते, याचा आपण विचार केला पाहिजे. यासाठी विदर्भातील जे काही नेते मंडळी आहेत हे गप्प काय हेच आपल्याला समजत नाही. आणि विदर्भातील जनतेला मी काय बोलावं की तुम्ही अशा मूर्ख लोकांना निवडून देता की जे तुमच्यासाठी एक बरं शब्दसुद्धा काढत नाही. आज त्यांना समजायला पाहिजे की विदर्भात जर विद्युत तयार होत असेल तर ते विदर्भातल्या नागरिकांना उलट स्वस्त दरात मिळायला पाहिजेत, कारण त्याचे जे काही प्रादुर्भाव असतील किंवा त्याचे काही निगेटिव्ह असते पर्यावरणात होत असतील ते ते तिथल्या जनतेलाच भोगावं लागतं. तर मग त्यांना ती वीज स्वस्त मिळाली पाहिजे, परंतु त्यांना लोड शेडिंगमध्ये जास्तीत जास्त राहावं लागतं आहे. त्यांना विद्युतसुद्धा वेळेवर मिळत नाही. त्याचप्रमाणे जी विद्युत त्यांना मिळते तीसुद्धा त्यांना महाग दराने मिळते, पण तीच विद्युत इतर राज्यांना ते स्वस्त दिल्या जाते. याचा पण आपण गांभीर्याने विचार केला पाहिजे. आणि आता तर त्यांनी स्मार्ट इलेक्ट्रिक मीटर हे जे येत आहेत यासाठी त्यांनी 2-3 कंपन्या ज्या अपॉइंट केलेल्या आहेत तर त्या त्यांच्या जवळच्याच कंपन्या आहेत. म्हणजे सरकारी कंपन्या त्यांना कशा दान दिल्या जातात हे आपण आता बघू शकता. जसं आपल्याला मोबाईल हे सुरुवातीला मोफत दिले आणि सर्वांना या मोबाईलचं व्यसन जडलं आणि आज आपण बघतोय मोबाईलचे रिचार्ज कशा पटीने वाढत आहेत. त्याचप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये या स्मार्ट इलेक्ट्रिक मीटरचे सुद्धा युनिट दर वाढतील. सध्या ते पोस्टपेडची गोष्ट करतात, पण हे फक्त गाफील ठेवण्यापुरतं आहे. कारण इतर राज्यांनी आज आपण गुजरातमध्ये सुद्धा हे स्मार्ट मीटर बसवलेले आहेत आणि तिथले लोक या कंपन्यांच्या विरोधात रस्त्यावर उतरलेले आहेत. तर हीच वेळ महाराष्ट्रातील जनतेवर येऊ नये. जर मीटर बसवल्यानंतर जर रस्त्यावर यायची वेळ येत असेल तर आपण आजच या कंपनीच्या विरोधात, या सरकारच्या निर्णयाविरोधात आपण आजच रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि हा सरकारचा कुटील डाव उधळून लावला पाहिजे. आणि हे टेंडर भरताना अदानी कंपनीने 6,000 रुपये या टेंडरमध्ये त्यांची रक्कम भरलेली होती जे स्मार्ट मीटरसाठी, परंतु महाराष्ट्राचे ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही 12,000 रक्कम केलेली आहे. म्हणजे 6,000चा हा जो डिफरंट आहे हा कुठे जातो हे आपण ओळखून घ्यावं. तर हे कशासाठी की महाराष्ट्रातील जनतेचा फायदा होण्यासाठी आहे की फक्त अदानी किंवा त्यांच्या इतर ज्या कंपन्या आहेत यांचा फायदा होण्यासाठी आहे, हे महाराष्ट्र सरकार काय करते हे आपण याकडे लक्ष दिलं पाहिजे. तर उगाच कुठल्याही पक्षाचं राजकारण असो, जर ते जनतेच्या हिताचं नसेल तर त्या सरकारचा आपण विरोध केला पाहिजे. आणि या सरकार सत्ताधारी लोकांचा आणि या सरकारचा संयुक्त भारत पक्षाच्या वतीने आम्ही यांच्या या धोरणाचा विरोध करतोय. जर यांनी हे मीटर जबरदस्ती बसवण्याचा प्रयत्न जर केला तर संयुक्त भारत पक्षाच्या वतीने तीव्र जन आंदोलन केले जाईल, याची त्यांनी दखल घ्यावी.